मिरजेत उमरसाहेब मिरजकर संगीत प्रतिष्ठान आयोजित स्वरांजली संगीत सभेचं आयोजन. उमरसाहेब मिरजकर यांच्या 40व्या स्मृतिदिनानिमित्त उमरसाहेब मिरजकर संगीत प्रतिष्ठान आयोजित स्वरांजली संगीत सभेचे आयोजन रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी करण्यात आले आहे. टाउन हॉल, लक्ष्मी मार्केट, ब्राह्मणपुरी, मिरज, आदर्श मंगल कार्यालय या ठिकाणी ही संगीत सभा होणार असून चितळे उद्योग समूहाचे संचालक गिरीश चितळे हे प्रमुख पाहुणे तसेच डॉक्टर दयानंद नाईक, डॉक्टर विनोद परमशेट्टी तसेच अतहर नाईकवाडी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या संगीत सभेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन उमरसाहेब मिरजकर प्रतिष्ठान संगीत प्रतिष्ठान अध्यक्ष बाळासाहेब मिरजकर यांनी केलं आहे.
मी बाळासाहेब मिरजकर, मिरजेतील ज्येष्ठ तंतुवाद्य निर्माता. माझे वडील स्वर्गीय उमरसाहेब मिरजकर यांच्या स्मृतीसाठी दिनांक 15 डिसेंबर रोजी आदर्श मंगल कार्यालय येथे सायंकाळी 5:30 वाजता संगीत सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला मुंबईचे पंडित सुधीर नायक हे ज्येष्ठ हार्मोनियम वादक यांचं या ठिकाणी हार्मोनियम सोलो होईल आणि त्याच्यानंतर मुंबईच्याच प्रसिद्ध गायिका विदुषी भाग्यश्री देशपांडे यांचं या ठिकाणी शास्त्रीय गायन आणि असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मिरजेतल्या सर्व संगीत रसिकांना माझं नम्र आवाहन आहे की आपण आदर्श मंगल कार्यालय येथे 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.